तुमची चुकीची भाषा आहे.
तुम्ही देताय काय?
मुंबई दाभोळ गाडी सोडता ना मग तुम्ही.
कशाला बोलतोय?
मग तुम्ही तुमच्या आम्हाला त्रास का देता? आम्हाला त्रास का देता? आम्हाला त्रास का?
सांगताय ना तुला.
आमच्या
तो आवाज कमी कर, तुला नीट सांगतो पगार द्यायला तू देतोस काय?
देतोय, समजला? हा, देतोय आम्ही, देतोय आम्ही, देतो आम्ही. आता तुम्ही बाहेर या. हो, तिकीट काढतो ना तेव्हा तुमचा पेमेंट येतो.
तू शिकवू नको आम्हाला.
आवाज तुम्ही कमी करा.
ना?
कुठ काय?
मला एवढं चांगलं उत्तर देतोय, कशाला बोलतोय? लायकी काढतोय? हा लायकी काढणार कोण?
तुम्ही आमची लायकी काढतात.
हा लायकी काढणार कोण?
तुम्ही आमची लायकी काढताय.
हा लायकी तुम्हाला ओरडता, हा दिसत ना, ओरडता ना.
मुंबई दाभोळ काढा ना डायरेक्ट.
तुम्हाला हा ओरडता ना, दिसलं नाही.
मुंबई दाभोळ काढा ना.
अरे माहिती आहे आम्हाला, दमून आले इथे सगळे दमलेले आहेत. सगळे दमले, सगळे दमले, सगळे दमले.
अजून ओरडताय साहेब. मग आता कशाला ओरडताय सर?
आमचे ड्रायव्हर पण दमलेले आहेत. रात्री गाड्या सोडल्या, आता आल्या गाड्या.
मग आता ती कंटिन्यू सोडा ना आम्हाला दाभोळला.
कंटिन्यू सोडा ना मग.
9:15ची गाडी आली वेगळी आहे, ती वेगळी गाडी आहे.
अहो, ड्रायव्हरचं सांगू नका.
9:15ची वेगळी गाडी आहे साहेब.
जी मुंबई दाभोळचा ड्रायव्हर आहे ना तो सोडा.
दाभोळची गाडी वेगळी आहे, मुंबई दाभोळ वेगळी आहे, दाभोळ वेगळी आहे.
मुंबई दाभोळ आहे ना तो सोडा.
नाही नाही साहेब, ती आम्हाला आम्हाला सोडा ना साहेब.
अहो, नाही आली, नाही आली, नाही आली, नाही आली, नाही आली, नाही आली.
ती दाभोळला सोडा पण नाही येत. आम्ही मुंबईतून आलोय साहेब, मुंबईतून आलोय साहेब.
हो.
अहो, इथली पोझिशन काय तिकडची सुद्धा.
अहो, मुंबई दाभोळची आहे ती कंटिन्यू सोडा.
अहो, ती काय म्हणतात, झाला झाला आता आता ते तुम्ही सोडा ना.
हां, तुमचं नाव सांगा.
मी येते. माझं नाव वकार काजी. आम्ही आत्ता दाभोळ मुंबईवरून आलो आहे, मुंबई दाभोळ गाडीतून. रात्री 9 वाजताचा टायमिंग होता मैत्री पार्कमधून, पण गाडी आली तिकडे 1:30 वाजता. ओके, तरी सर ठीक आहे, आम्ही इथे आलो आता 8:45 वाजता. आम्हाला 8:45 वाजता आल्यानंतर ड्रायव्हर आणि कंडक्टर असं म्हणतात की ही गाडी दाभोळला जाणार नाही, तुम्हाला 9:15ची दुसरी जी गाडी असते दापोली दाभोळ, त्याच्यातून जावं लागेल. पण आम्ही सगळ्या प्रवाशांनी एकी करून आम्ही थांबलो, गाडीमधून उतरलो नाही. मग तीच गाडी यांनी इकडे येऊन थांबवली. कंट्रोल रूमला आम्हाला सांगितलं तुम्ही विचारा. आम्ही कंट्रोल रूमला गेलो, ते सांगतात ही गाडी सोडू आम्ही, पण ती दापोली दाभोळ 9:15ची गाडी असते त्याच्यामध्येच तुम्हाला जावं लागेल. मग आम्ही बोललो चला ठीक आहे, अर्धा तास थांबूया. आता 9:15 झाले, आम्ही परत विचारायला गेलो तिकडे, तर त्यांचा बोलणं बरोबर नाही आहे, एकदम रुडली बोलत आहेत. एक प्रवासी विचार आहे माझा मित्र इकडे, त्याच्याजवळ भांडायला आले, त्याच्या अंगावर मारायला सुद्धा आले ते लोक, आतमध्ये या असं म्हणतात, ते हाडतूड करायला लागले त्याच्याकडे, त्याला असं तो बिचारा म्हणजे इथे आता काही बोलू शकत नाही असं आहे. आणि त्याच्यानंतर
तुमचं उत्तर बरोबर नाही आहे आणि तुम्ही बदलताय. हो, तुम्ही बदलताय साहेब, सारखं बदलताय, सारखं बदलताय साहेब तुम्ही. 9:15 सांगितलं, आता 9:15 पण नाही सोडत तुम्ही. ती येईल तेव्हा सोडा. म्हणजे तुम्ही लोकल गाडी सुद्धा ह्याच्यामध्ये काय करताय? मुंबई दाभोळला, मुंबई दाभोळ गेली पाहिजे. प्रवासाचे हाल झाले साहेब. 9 वाजतापासून आम्ही वेट करतोय गाडीचा, 1:30ला आली गाडी मैत्री पार्कला आणि आता इकडे येऊन तुम्ही अर्धा तास पाऊण तास व्हायला.